येत्या सोमवारी सव्वीस ऑगस्टला गोकुळाष्टमी तर सत्तावीस ऑगस्टला dahihandi उत्सव साजरा केला जाणार आहे. विविध govinda pathak या उत्सवात सहभागी होत या दिवसाचा आनंद लुटताना दिसतात. पण उत्साह आणि उत्सवाला कोणतंही गालबोट लागू नये यासाठी आता प्रशासनानं काही महत्त्वाची पावलं उचलण्यास सुरुवात केली आहे. उत्साहाच्या भरात अनेकदा सार्वजनिक ठिकाणी सार्वजनिक शांतता भंग होण्याची शक्यता असते. त्याच पार्श्वभूमीवर मुंबई पोलिसांनी नवीन नियमावली जाहीर केली आहे. मुंबई पोलिसांनी अश्लील गाणी वाजवण्यास बंदी घातली आहे तर अश्लील हातवारेही करण्यास मनाई केली आहे. तर पादचाऱ्यांवर रंगीत पाण्याचे फुगे आणि पिशव्या मारण्यास मनाई केली आहे. या नियमाचे उल्लंघन केल्यास कारवाई करण्याचा इशारा मुंबई पोलिसांनी दिलाय. मागील काही दिवसांपासून राज्यात आणि शहरात घडणाऱ्या घटना आणि तत्सम प्रकार पाहता कायद्याला आव्हान देणाऱ्या कोणाचीही हयगय केली जाणार नाही अशाच भूमिकेत सध्या पोलीस यंत्रणा दिसत असून पायदळी तुडवणाऱ्यांची आता खैर नाही हेच त्यांच्या एकंदर भूमिकेवरून स्पष्ट होत आहे.